पण ज्यावेळेस त्याची बहीण खासदार होती ना, 10 वर्ष खासदार होती, आम्ही तिला मतदान केलं. ती 10 वर्षात एक बार बी आमच्या गावाला काही लागत आहे का, मग दिलंय का, घेतलंय का, काहीच नाही.
आमचा सरकारवर राग आहे, देवेंद्र फडणवीसवर राग आहे.
पण हे मालक केलाय ना ते, त्याच्यामुळं आम्हाला भाजपला मतदानच करायचं नाही.
जरांगे पाटलाने दगडाला करा म्हणलं तर आम्ही त्याला करणार, पण भाजपला करणार.
बीडचा खासदार कोण असणार या विषयावरती आपण आज चर्चा करणार आहेत. सोनगाव गावातील काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. अलीकडे आपण बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीने पंकजा मुंडे यांची उमेदवारी फिक्स केलेली आहे आणि राष्ट्रवादी आणि आघाडीकडनं अजून उमेदवारी आलेली नाही आहे. परंतु गावखेड्यातील लोकांच्या भावना काय आहेत, मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे, जरांगे पाटील यांचं जे आंदोलन चाललेलं आहे, याचा लोकसभा निवडणुकीवरती नेमका काय परिणाम होणार आहे, गावागावातल्या लोकांच्या मनामध्ये नेमकं काय भावना आहेत, हे आपण जाणून घेणार आहेत. आपल्या आता सोबत सोनगावमधले ग्रामस्थ आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूयात. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव मामा आपलं?
बंकट आश्रोबा घे.
बरं, आता लोकसभा निवडणूक लागलेली आहे, भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे उमेदवार आहेत, तर कसं असणार आहे मतदान गावकऱ्यांचं? आणि
आम्ही बाकी भाजपच्या लोकांना मतदान करणार नाही. आम्हाला जरांगे पाटील सांगन त्याच हिशोबाने आम्ही चालणार.
बरं, मग भाजपला मतदान करणार नाही तर नेमकं करणार कोणाला? कारण जरांगे पाटील तर राजकीय भूमिका घेत नाहीयेत कुठली.
आम्ही जरांगे पाटलाने दगडाला करा म्हणलं तर आम्ही त्याला करणार, पण भाजपला करणार नाही.
नाही, पण पाटलांनी जर कुठलं सांगितलंच नाही उमेदवार तर मग काय सांगतील?
सांगतच असते ते. हा, सांगतील.
तुम्हाला वाटतंय सांगतील असं?
हा, कोणाला कराय.
नेमका राग कोणावर आहे नेमका? आज उमेदवार पंकजा मुंडे दिलेत, नेमका मुंडे कुटुंबावर तुमचा राग आहे की सरकारवर राग आहे?
आमचा सरकारवर राग आहे, देवेंद्र फडणवीसवर राग आहे.
कशामुळे नेमका काय?
कशाने आमचं आरक्षणचं त्यांनीच वाटोळं केलेलं आहे.
पण आरक्षणाचा शब्द हा तुम्हाला मुख्यमंत्री, मराठा मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे साहेब यांनी दिला होता.
त्यांनी दिला होता, पण ती असे शब्दावरून बदलत ना, हे ह्याच ऐकतात ना. देवेंद्र फडणवीसच खरा खरा खेळ खेळतो ना. मागच्या इलेक्शनला अर्ध अर्ध झालं.
अर्धा अर्ध झालं होतं.
हा, पण
किती मतदान झालं होतं टोटल?
700 मतदान झालं, 600-700
600-700 मतदान, त्यातलं 300-350 असं डिवाइड झालं होतं दोन्हीकडं.
डिवाइड झाला होता. हा, त्यावेळेस फुलीच पडणार नाही आमच्या गावातून त्यांना, एक मतदान त्याला होणार नाही भाजपला.
यावेळेस कसं होईल? एकही मतदान नाही होणार.
ते
पण विचार आहे का गावाचा, का तुम्ही असं म्हणताय?
विचार आमचा विचारच झालेला आहे. आम्ही उमेदवार उभे केलेत आमच्या गावातून.
तर बघू शकतायत गावखेड्यातून ह्या भावना आहेत की गावागावामध्ये उमेदवार दिलेला आहे. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत आम्ही भाजप सरकारला मतदान करणार नाहीत अशी भूमिका आहे. आणि जरांगे पाटील सांगतील तो तेच धोरण अशा भूमिकेमध्ये हे गावकरी आहेत. बाकी काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊयात, त्यांच्या देखील काय भावना आहेत आपण जाणून घेऊयात. काय सांगाल एकंदरीत काय भावना आहेत, लोकसभा निवडणुकीला कोण खासदार पाहिजे?
लोकसभेला भाजपचा तर खासदार नाहीच पाहिजे आम्हाला, कारण भाजपने असं वाटोळ केलं आमचं. 70 वर्षापासून आम्हाला घुमीत घेऊन आणलं त्यांनी.
नाही, पण 70 वर्षापासून तुम्ही म्हणतायत, तर भाजपचे सरकार आता केंद्रामध्ये 10 वर्षापासूनच.
सरकार 10 वर्षे आहे, पण आपलं आंदोलन पहिल्यापासून चालू आहे. 70 वर्षापासून पहिलं आरक्षण चालू होतं आपलं, त्यावेळेस आपल्याला 13% दिलं, 13% 10%वर आणलं, 50%च्या वरून दिलं. आता ते काय टिकत नाही.
सदावर्ते तर आताच याचिका दाखल करून बसलाय. टिकणार नाही हे आरक्षण. सगळी खेळी करणार फक्त फडणवीस आहे. मुख्यमंत्री फक्त नावाला मुख्यमंत्री राखणार सिंधी मराठा. सगळा कारणीभूत फडणवीस आहे आणि जो काय कार्यक्रम करायचा तो फडणवीस हाताने होतोय.
परत जर इलेक्शन तोंडावरती आहे, जर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी केली, आरक्षण टिकणारच दिलं आणि आरक्षण टिकतं हे जर सिद्ध झालं तर मग मतदान भारतीय जनता पार्टीला असेल?
हे 100% होणार. मग आम्हाला जर 10% आरक्षण ओबीसी मधून जर दिलं तर manoj Jarange दादा जे सांगतील ते धोरण आम्ही पुढे बी चालणार. आणि फडणवीस सरकार जे 10% जर दिलं त्यांनी ओबीसी मधून तर आम्ही त्याला टक्कर घेऊन नाचू ना, त्यांचा गुलाल बी लावू, त्यांना पण लावू गुलाल आम्ही. जर नाही दिलं तर त्यांना आजच गुलाल नाही आमचा, हे काही फुल्ली होणार नाही.
बर, तर तुमच्या गावातलं जे मतदान आहे कशा पद्धतीने करणार, काय काय बैठकी झाल्यात आतापर्यंत, कसं ठरलंय नेमकं?
आमच्या गावात असा एक विचार झाला आहे की आपल्याला भाजपचा उमेदवार तर नाहीच पाहिजे, मराठा कॅन्डिडेट जर आपला मनोज जरांगे जर सांगितलं तर त्याला मतदान होणार.
हा हा,
तसंच आमच्या गावातून 2 उमेदवार तयार केलेत आम्ही, बैठक घेऊन 2 गावात घेत 2 उमेदवार आमच्या गावातून तयार केलेत आम्ही.
तुमच्या गावातून दोन उमेदवार आणि डिपॉझिट वगैरे कसं असणार आहे त्यांचं?
डिपॉझिट स्वतः भरणार आहे ती, वर्गणी पण नाही म्हणले, आम्ही स्वतः डिपॉझिट भरून तयार करू.
अच्छा, तर ठाम आहेत तुम्ही की जरांगे पाटील सांगतील तेच दिशा?
आम्ही जरांगे पाटलाच्या भूमिकेवर ठाम आहेत, आम्हाला सरकारशी देणं घेणं काही नाही.
आता मध्यंतरी आपण बघितलं असेल की जरांगे पाटील यांनी फडणवीसांवरती ज्या वेळेस आरोप केले त्यावरती त्यांची SIT मागणी झाली आहे, जरांगे पाटलाची चौकशी होणार आहे, मराठा समाज त्यांच्या पाठीमागून फुटून गेलाय असं बोललं गेलं, तर तुमच्या गावातले काही लोक गेलेत का जरांगे पाटीलच्या मागून साथ सोडून?
एकही माणूस गेलेला नाही आमच्या गावाला जरांगे पाटलाला सोडून. यासाठी लावायची कशामुळे? त्या माणसापाशी अहो 10 रुपये खिशामध्ये नाही चोरी करीत ना तुम्ही चोरावरून जाऊन बसला तर वर एक 3 पक्ष सरकार जमा केलं ह्यांनी. यांच्याकडे ईडी लावली, अजित दादा ईडी लावली की भाजपमध्ये गेले, छगन भुजबळ जेल भोगून राष्ट्रवादीमध्ये गेला, म्हणजे भाजप जवळ गेलं त्यांनी. आणि अशोक चव्हाण सुद्धा याच्यामध्ये गेले, आता भाजपमध्ये गेले. कारण की जरांगे पाटलापाशी काही यासाठी लावायला त्यांच्यापाशी काहीच नाही ना, फक्त समाज आहे त्यांच्याजवळ. त्यांच्यापाशी सत्ता असली की ईडी लावणार, सत्तेजवळ जाणार, ईडी चौकशी करायला लावणार.
तर आपण बघू शकतायत ह्या भावना आहेत सर्व ग्रामस्थांच्या की जरांगे पाटील जे सांगतील तेच धोरण, जरांगे पाटलांनी जो उमेदवार आम्हाला दाखवला आहे त्याच उमेदवाराला आम्ही मतदान करणार किंवा गावातून जो उमेदवार उभा केला आहे त्या उमेदवाराला आम्ही मतदान करणार, अशी भूमिका ग्रामस्थांची आहे. आणि दोन उमेदवार ह्या सोनगाव या ठिकाणी उभे केलेले आहेत. अजून बाकीचे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करूयात. बाबा राम राम.
राम राम.
काय नाव आपलं?
माझं नाव चत्रभुज रामभाऊ घिगे.
बर.
मी सोनगाव या गावचा रहिवासी आहे.
हा बाबा, आता लोकसभा निवडणूक लागलेली आहे, कोणी तुमच्या मनातला खासदार?
हा, आमच्या मनातला खासदार आता कुणीच नाही. त्यामुळं की सगळा सूत्रधार हे देवेंद्र फडणवीस, त्यांनी सगळे सूत्र चाललेले आहेत.
पण आताच
पण मला सांगा तुम्ही, आंतरवेलला लाठी हल्ला केला त्यांनी, पोलीस तिथं आले, 7 दिवस.
आंदोलन चाललं होतं व्यवस्थित, मग एवढे पोलीस कसे काय आले अचानक?
हम्म, हम्म. बर.
बरं, त्यांनी लाठी हल्ला केला आणि त्याला हल्ला लोकांनी दगड मारल्यावर ह्याने ऑर्डर दिली का अदुगर दिली?
हम्म. बर.
अदुगरच दिली ना.
हम्म.
मग असा सूत्रधार फडणवीसच आहे हे सगळ्याच्या मागं.
बरं बरं, आता जे इलेक्शन आहे ते इलेक्शन फडणवीसांचं नाही आहे. आता मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी भाजप उमेदवार देत आहे, तर भारतीय जनता पार्टीने पंकजा मुंडेला उमेदवारी दिलेली आहे.
हा,
अजून बाकी विरोधी पक्षाकडनं उमेदवार जाहीर नाहीये.
पण हे मालक केलाय ना ते, त्याच्यामुळं आम्हाला भाजपला मतदानच करायचं नाही.
पण
देवेंद्र फडणवीस मालक आहे का नाही? कोणाच्या आमदाराचं तिकीट का खासदाराचं तिकीट कापतोय, ह्याचं तिकीट त्याला देतोय, त्याचं तिकीट ह्याला देतोय, म्हणजे हेच मालक आहे.
म्हणजे फक्त
मोदीकडे कुठं आहे? सगळं सगळं सूत्र देवेंद्र फडणवीसचं चालतंय.
म्हणजे फडणवीसांमुळे तुम्ही मोदींना मतदान नाही करणार?
आणि नाही करणार, कारण नाही तर मोदींनी ज्याला ऑर्डर द्यावा, द्या ह्यांना आरक्षण म्हणून, हा हा मग करणार ना, बिनटोक करणार.
पण बर, मग करणार मतदान तुम्ही? बरं, मोदींबद्दल काय भावना आहे?
मोदीबद्दल आम्हाला आदर आहे, चांगलं आहे. मोदी सारखाच पंतप्रधान असावा आणि मोदीचा असावा असंही आम्हाला वाटतंय.
पण आता तर मतदान तुम्ही करणार नाही.
पण आताच मतदान करणार नाहीत आम्ही.
तर आपण बघू शकतात की ह्या भावना आहेत की मोदी सारखाच पंतप्रधान पाहिजे, मोदीच पंतप्रधान पाहिजेत, परंतु फडणवीसांनी जे काही महाराष्ट्रामध्ये चाललंय ते लोकांना नकोय असं गावखेड्यातल्या लोकांचं मन आहे. तुम्हाला 2000 रुपये आज शेतकऱ्यांना दिले जात आहेत 3-4 महिन्याला किंवा अजून वेगवेगळ्या सुविधा आहेत, त्याच्यावरती खुश आहेत तुम्ही?
हा, ह्याच्यावर तर आम्ही खुश कसे येतं.
हा.
2000 रुपये आम्हाला देतात, हा, आणि 100 रुपयाला गॅस दिला तेव्हा गॅस कितीला होता?
हम्म, हम्म, हम्म. बर.
500 रुपयाला.
हा, हा.
मग मी कितीला घातला? 1000 रुपयाला. म्हणजे एका गॅसचे आमच्याकडून किती वसूल करायला लागले महाराष्ट्र सरकार?
हम्म.
500 रुपये.
बर.
एक टाकी भरली 500 रुपये, आणि 2000 ते 4 महिन्याला द्यायची.
म्हणजे एक हाताने देत आहेत, एक हाताने काढून घेत आहेत.
हा, एका हाताने घेतात का?
तरी देखील तुमची भावना आहे की मोदी सारखे पंतप्रधान पाहिजेत,
मोदी सरकार हा देशाला ते तसंच नेतृत्व पाहिजे.
पण फडणवीसांमुळे मतदान करणार नाही.
देशाची आपली फडणवीसामुळेच आम्ही मतदान करणार नाहीत.
जर आरक्षण दिलं तर
एवढं आरक्षण दिलं तर करूच ना.
पंकजा मुंडे बद्दल मत काय?
पंकजा मुंडेबद्दल मत आमचं काहीच नाही, पण ज्यावेळेस त्याची बहीण खासदार होती ना, 10 वर्ष खासदार होती, आम्ही तिला मतदान केलं.
हम्म, हम्म, हम्म.
ती 10 वर्षात एक बार बी आमच्या गावाला काही लागत आहे का म्हणून दिलंय का घेतलंय का? काहीच नाही. कोणत्या योजना सुद्धा आम्हाला लागू केल्या नाही त्यांनी, काहीच नाही.
10 वर्षात काहीच नाही. पण आता प्रीतम मुंडे नाही आहेत खासदार, आता पंकजा मुंडे आहेत.
मग पंकजा मुंडे झाली, तिची बहीणच आहे, ती आमदार होती.
हम्म, हम्म.
हा, आता भाजपचा आमदार, भाजपला आम्ही किती वर्षापासून मतदान करतो.
बाबा, आता मला सांगा, तुमच्या काळात तुम्ही तरुण असताना देखील निवडणुका होत होत्या, त्यावेळेच्या निवडणुकात आणि आताच्या निवडणुकात काही फरक वाटायला लागलाय का नाही?
हा, आता फरक नाही तर कसा आहे ते.
काय फरक वाटतोय?
आता आम्ही ते जरांगे साहेब सांगितल्याशिवाय आम्ही दुसरं मतदानच करणार नाही. ते जेव्हा आम्हाला वरून सांगते तेव्हा सांगू.
का बरं जरांगे पाटील सांगतील म्हणूनच त्यांचंच का ऐकायचं नेमकं? काय दिलंय पाटलांनी?
त्याचं का नाही नाही त्यांनी सांगितलं तरच आम्ही ते मतदान करणार, नाही तर आम्ही बाकीच्याला करणार नाहीत.
पण असं काय आहे की अशी काय जादू केली पाटलांनी नेमका?
आम्हाला काय दिलं ह्यांनी आता? मग काय काय जादू केली आता बघा तुम्ही.
हम्म, हम्म.
तुम्हाला आज पत्र कळलं नाही का? आम्हाला आज काय काय दिले? आज आज आरक्षण का नाही दिलं?
का आजपत्र शब्दा व्हायल्या काय नाही केलं.
आरक्षणाचा काय काय कळालं तुम्हाला, फायदा काय तोटा काय नेमकं काय आरक्षण?
का आता हे लोकांना कळायला लागलं ना, तर आम्हाला बी कळायला लागलं ना की आता पण आम्हाला कळत नव्हतं, आता कळायला लागलं.
किती मराठा समाज ह्या गावात किती आहे नेमकं, किती मतदान असतं?
आता काय 500-700 मतदान असन.
बर, म्हणजे जवळपास 1000-1500 लोक आहेत सगळे.
हा हा.
किती लोक आहेत नोकरीला गावातून?
आता आमच्या गावात काय 1-2 तर नोकरीला आहेत, बाकीचे कुठे नोकरीला?
बर,
आमच्या गावात 1 2 का काय नोकरीला लागली.
काय काय मुख्य व्यवसाय काय आहे गावकऱ्यांचा नेमका?
आता काय आमची शेतीच करते तर हा ऊस तोडणी.
ऊस तोडणी.
किती शेती तुम्हाला
आता शेती आम्हाला 1.5 एकर,
आणि मुलं किती आहेत तुम्हाला?
मुलगा एकच आहे.
1.5 एकर शेती आहे.
हा.
पाण्याची काय सोय?
पाणी नाही काही नाही. आता चला ये दाखवतो मग कोरडी फटे, पाणी जाणारला सुद्धा पाणी नाही.
विहिरीत पाणीच नाही.
नाही.
आज असा आरोप केला जातोय मामा की जरांगे पाटील शरद पवारांनी उभे केले, त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
ते चूक आहे ते सरकारची, ते चूक आहे.
हा,
ते काही आरोप घ्यायला लागले, कारण काय सत्ता आहे त्यांच्याकडे, ते काही आरोप करायला लागले ना
काही आरोग्य.
पण आज इलेक्शन जवळ आलेलं आहे, अचानक जरांगे पाटील म्हणले करा पवाराच्या उमेदवाराला मतदान, मग करणार का?
आपल्यावर. कसं काय म्हणते ना, नाही ना म्हणणार तसं, नाही म्हणणार.
म्हणणार नाहीत, विश्वास आहे.
हो मग.
राम राम.
राम राम.
दिसतंय का व्यवस्थित?
दिसतंय ना.
ऐकायला वगैरे?
येतंय. हा, येतंय ना ऐकू.
ऐकायला येत आहे.
हो.
बर, तब्येत वगैरे ठणठणीत आहे?
हा.
बर, काय चाललंय?
काय नाही, आपलं आता कामधंदा नाही होत काही, आपलं बसूनच.
हम्म हम्म बसून असतात.
हा.
किती मुलं आहेत?
तीन आहेत.
3 मुलं आहेत.
हा.
काय करतात?
ऊस तोडा आहे.
तिन्ही मुलं ऊस तोडतायत.
हा.
बर, तर आता गावागावातून जर 2-2 उमेदवार दिले तर बीड जिल्ह्यामध्ये असे हजारो गाव आहेत आणि प्रत्येक गावातून जर 2 उमेदवार म्हणलं तर 2-3 हजार फॉर्म होतील. मग 2-3 हजार उमेदवार जर दिले तर निवडणूक कशी घ्यायची नेमका?
मग ह्याला कळायला पाहिजे ना, आरक्षणाचा मुद्दा आहे, गावातला पाण्याचा मुद्दा आहे. नुसती कुरघोडीचं राजकारण आहे. सगळे एका माळीचे म्हणी. राष्ट्रवादी दिलं काय, भाजप दिलं काय, कोणीच शेतकऱ्याला वाली नाही. त्यामुळं आणि आमच्या मराठा समाजाचं आरक्षणाची एवढी गरज आहे. जरांगे पाटील किती उपोषण झाले, 2-2 महिने 3-3 महिने उपोषणाला बसले, ह्यांना कुठलीच ह्यांना हे नाही. आणि भाजप तर कुठली दखल घेत नाही, उलट विरोध करतोय की आरक्षणाला 10% आरक्षण देऊन फसू आरक्षण देतोय आणि निवडणूक संपले की ते आरक्षण रद्द होतंय.
तर आपण पाहिलं, आज मी बीड जिल्ह्यातील आणि बीड तालुक्यातील सोनगाव या गावामध्ये आलो होतो आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती या गावाचा जो निर्णय झालेला आहे, जरांगे पाटील सांगतील तेच धोरण आणि जरांगे पाटील बांधतील तेच तोरण या भूमिकेवरती गावकरी ठाम आहेत. जरांगे पाटील सांगतील त्यांनाच मतदान करणार ही भूमिका घेऊन आरक्षणाच्या मुद्द्यावरती गावखेड्यामध्ये एकी झालेली आहे.